रुपा भारी माझ्या कोकणचो बाई तोरो भारी.
मला एक समजले नाही, रेस्टॉरंटमध्ये प्रत्येक व्यक्ती चालतं, तो भले कोणते पण कास्टचा असून दे, कुठले पण याचा असून दे, काही पण असून दे, म्हणजे आपण आगरी आहो, आपण मराठी आहो, हिंदीवाले भैया यू पी बिहार कोणतं पण येऊन दे, ते हॉटेलमध्ये येणं चालतं. मग हिंदी मराठी गाणी का नाही चालत? चालायला पाहिजे ना. एक तर मग तुम्ही एंट्रीच नाही द्यायला पाहिजे मराठी लोकांना, हिंदी लोकांना एंट्रीच नाही, फक्त फॉरेनर म्हणजे बरोबर आहे ना.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं आपला डीजे सँडी ब्लॉग या चॅनलवरती स्वागत आहे. मी मस्त आहे, I hope तुम्ही पण मस्त असाल, मस्तच राहायला पाहिजे एकदम टाकाटाक. आणि तुम्हाला सगळ्यांना जय श्रीराम, जय श्री महाकाल मंडळी. गणपती बाप्पा मोरया. जस्ट आम्ही आता आजचा दिवस आपला गणपतीमध्ये आम्ही आलो होतो रात्री, तसं तुम्ही कालचा ब्लॉग बघितला असेल, आजचा ब्लॉग बघा. गणपतीपुळेपासून चालू होणार ते मालवणपर्यंत, जसा होईल तसा की आम्ही डायरेक्ट डिसाईड नाही केला, जाया आपल्या जावाचा असेल तया जाऊ, जसा आपले येऊन बसेल ना तसा करू आपण ना तसं जाऊ ना. मेन बात आता वाजले कधी माहिती आहे काय, आठ सत्तावन्न झालं, आठ सत्तावन्न झाले आणि अजून लेडीज लोक तयार व्हायचे बाकी ना. आपल्याला गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं, गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन मग आपल्याला तर कंचा कंचा बीच आहे यारा बिरा कंचा तो <laughs> कं आरे वारे कंचा बीच आहे ना, तिथे जायचा प्लॅन आहे. पण आजचा माहोल एकदम असा कालपटले <laughs> दिसते का तुम्हाला? बाकी इथूनचं वातावरण बघा तुम्ही कसं कालपाटले. पाऊस नाही पडला तर बरा, पण भाई जोपर्यंत बीचवर येत नाही तोपर्यंत जमणार नाही भाई. कबरा बनवला तरी चालेल, बीच काय ना काय आपल्याला बघायचाच आहे. आणि वरतून वाघ येते, आता पाऊस पडायला लागला. चला नाश्ता वगैरे केला नाही, ह्या लेडीज लोकांची तयारी झाली का लगेच आपण पहिला बघू जाऊ ना, नाश्ता करू मग दर्शनाला जाऊ, कारण की भूक लागली जाम. तर काय आता आम्ही निघलोय जस्ट नावला, आम्ही आमचा रूम सोडला. हम्म आता आम्ही हा तुझी बाबा इच्छा पुरी बाबा, कर कर हा कर कर.
कर कर.
आंबा नाही दुसरा कुठलं झाड आहे?
तू तू म्हणालास काम पट्टा, आज मी तुझ्या पोराला काम पटवून घ्या.
बाबा बाबा धमकी देते डायरेक्ट.
येऊन जाऊन याला मारीन त्याला मारीन, अरे के नुस्त्रुपुने कोपो निपुचे निन्नोत्रिलिनपू
अरे आम धमकी दे
अरे कहना क्या चाहते हो?
बापाला कस मी जाम मारे ना.
नुपू निमरुतुरिली. मागे आलतो आम्ही याच महिन्यामध्ये या पुढच्या महिन्यामध्ये आलतो आम्ही, याच महिन्यामध्ये आलतो ना, याच महिन्यामध्ये आलतो, दोन वर्ष अगोदर आलतो ना.
नाही नाही हीच अशी तारीख होती.
आपला पहिला ब्लॉग असेल तो आपल्या चॅनलवरती, युट्यूब चॅनलवरती आपला गणपती पुलेचाच होता. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आपले पंधरा सोळा हजार आता सबस्क्रायबर झालेले आहेत. परत आपल्याला इंस्टाग्रामची फॅमिली पण आपली चाळीस हजारापर्यंत होत चालली आहे आता.
मला पेमेंट भेटले सांग,
वाटलं नव्हतं एवढा आपण प्रवास गाठू म्हणून, गाठलाय आता आपण पुढचा.
पेमेंट भेटले त्यांना सांगा काय
हा पेमेंट पण आला आपल्याला, तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं पेमेंट वगैरे आलेलं आहे आपल्याला, काय हरकत नाही. आता आपण चाललोय गणपती बाप्पाच्या दर्शनाला. असं तुमचा सपोर्ट आपल्या सदैव पाठीशी राहू दे, हीच तुमच्या पाठी तुमच्या पुढे पण आणि गणपती बाप्पाच्या पुढे पण हीच प्रार्थना असेल. आमचा जिथं स्टे होता तिथून एक गोष्ट आहे भक्त निवास म्हणून, इथे तुम्हाला अतिउत्तम राहण्याची सोय मिळते मंडळी. सोय वगैरे इथं अतिउत्तम असते. तसंच म्हणजे तुम्हाला जर तुमचं लो बजेट म्हणजे बजेटचे नुसारच भेटते भाई.
नाही चांगला बघतो निवास भारी आहे.
ऐसा भाई तुम्ही इथूनच बघा कवरा भारी आहे ह्यो भक्त निवास. पण आता काय शेट लोकांची चोचला आता हॉटेलमध्ये राहता इथे, पण लो बजेटमध्ये इथं राहू शकता. आपल्याला इथं नाही भेटलं, आपण इथंच राहणार होतो, असं काही नाही की आपण कुठं घेऊ शकत नाही, ती बात नाही आहे. पण होतंय ना व्यवस्थित, पण इथं कला निसतात सगळा या खरा माझा बोलाचा म्हणणं.
इथं
ज्याला पटत असेल तर कोणी जर इकडे आल्यानंतर भक्तनिवासमध्ये राहिला तर भाई दी कवरेला का दोनशे रुपयाला ना, दोनशे अडीचशे रुपयापर्यंत एक रूम भेटते. मग काय पाहिजे अजून? हा ना प्लस आता आम्ही इथे नाश्ता करायला आलो, फुकाटचा नाश्ता, असा काही नाही, काही माहीत नाही म्हणा, काही माहीत नाही, बघूया नाश्ता कुपन, हा कुपन वगैरे असं याच्यामध्ये नाश्ता भेटतो.
फुकटचं. पण असताना रे ते पाच दहा रुपयाचं काहीतरी.
ते नाश्ता पण तुम्हाला दाखवतो काय आहे ना काय नाही. असं आपण इथं जाऊन माहिती आहे कवरं भारी जेवण भेटते, माहिती आहे ना. इकडे गेल्यावर नाही आपल्यासारखं जेवण नाही भेटत. आपण काय आपण कंच्या पण गल्लीन घुसलो तरी आपल्याला चांगलाच जेवायला भेटेल, पण इथं नाही तसा. इथं आलो तर काय तुम्ही बघू शकता मेनू समोरच लावलाय, दिसतंय किती रुपयाला किती आहे ना किती नाही. बघू शकता उपमा शिरा आणि कांदा पोहे. घ्या या तुमचा घ्या, तुम्हाला खातो आणि सांगतो कसं आहे ना कसं नाही आहे का.
राहू दे, कसं जरी असलं तरी ते भेटले.
मला तरी चांगला वाटत, फक्त एवढाच आहे की याच्यामध्ये
शेंगदाणे नाही, शेंगदाणे नाही.
जाम भारी आहे, एक नंबर आहे ना. कशी टेस्ट आहे भारी ना. ना पहिली बार इथं असं पण नाही का बाबा का जसा असं नाही का खराब खराब असा टेबल वगैरे खराब. इथून तर स्टाफ पण बघा ना तुम्ही एकदम सर्व व्यवस्थितपणे आहे ना. प्लस इथं खाण्याची टेस्ट आहे ना एक नंबर आहे भाई. ते उपमान शिरा पण भारी दिसतो तर भारी असेल पण भारी, कांदा पोहे पण भारी आहे. फक्त एवढाच आहे की याच्यामध्ये शेंगदाणे नाही, आपण शेंगदाणे विकतो हे शेंगदाणे नाही. बाकी इथून सगळी इथं लोक पण असं नाही आहे का बाबा कोणी ना कोणी येतं, सगळी व्यवस्थित वाली येतात. आणि बघा ना असं पण नाही आहे की कोणी येतंय म्हणून. तर चाय नाश्ता काही झालेलं आहे आता ना. इथे एक सर्वात चांगली गोष्ट म्हणजे काय म्हणजे सेल्फ सर्व्हिस, म्हणजे जे काय असेल बघा इथं तुम्हीच घ्यायचा आणि खाल्ल्याच्या नंतर आपली प्लेट, आपला कप वगैरे असेल ते इथे आणून एक एक ठेवून द्यायचा. हा, बाकी धुवायचं काम ना, धुतील ते, पण हे भारी आहे आणि स्वस्त मध्ये पण आहे. बघूया एकदा मेनू, मगाशी पण दाखवलं, आता पण दाखवलं तुम्हाला. आणि मेन बात, जी बाहेरची गोष्ट आपण आपल्याकडे घेताव ना, ज्या रेंजमध्ये भेटते ना, त्याच रेंजचा भाव आहे इथे. आणि टेस्ट पण जाम भारी आहे. असं पण नाही की बाबा नाही बरोबर नाही आहे तर ती आपल्याला वेगळं वाटेल नाही. इथूनचा स्टाफ पण एकदम क्लीन आहे, इथूनची एरिया पण एवढी क्लीन आहे की तुम्ही बघू शकता. बघा ना, कुठं काय तरी तुम्ही दिसते का कचरा वगैरे दिसू शकत नाही, मला तर नाही वाटत ना. इथं मेन बात, पाणी देताना पण आहे ना, असं काय बिसलेरी बिसलेरी घ्यायची गरज नाही. तुम्हाला थंडा पाणी पण भेटेल आणि साधा पाणी पण भेटेल तुम्हाला, ही सोपं नाही. आणि जेवणाचा पण विषय इथं होतं, जेवण पण भोजन शंभर रुपयाला थाली काहीतरी वाटतं आहे. चांगली गोष्ट आहे ना, कुठे बाहेर जा जेवण्यापेक्षा. असं पण आपण बाहेर आलो तर कुठे ना कुठे जेवणारच जाऊ, त्याच्यापेक्षा इथं येऊन जेवा, बेस्ट आहे बाई. मला आवडलं बाई, पण आता मला नाही पटायचा, पण पहिले ना पटला काहीतरी. चला आता इथून जाऊ आपण थेट दर्शनासाठी.
चल रे.
बोल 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 बोल
चला मंडळी, आपण पोहोचलेलो आहोत आता गणपतीपुळेला.
अच्छा, बघू शकता, बोल.
आता बघू शकता, आता आपण जाऊया दर्शनाला.
अच्छा
बघूया किती गर्दी आहे आता. आणि तो आता लाटांचा तुला आवाज घ्यायचा होता, तो आता तू घेऊ शकतोस.
हो ना मंडळी, मिंडे केत्रपो निस्त्रनोमो.
ये क्या था?
लाटांचा आवाज येतोय मंडळी, लाटांचा आवाज. त्या गोष्टीची आतुरता होती, ती गोष्ट आलेली आहे. बीचवर जायची इच्छा आहे, बघू जमत असेल तर जाऊ इच्छा, पण पका आली, पाणी खवालेलंच वाटते हल्ली मला. बाकी काही नाही. मागच्या वेळेस इथं आलतो तेव्हा गाय वगैरे बांधलेले होत्या मस्त इथं या जागेवरती ना गाय वगैरे बांधलेले होते, आता काहीच नाही इथं ना. हल्ली आम्हाला वाटला गेल्या वर्षी सारखा मस्त, म्हणजे दुसऱ्या वर्षी जो आलतो तेव्हा बोललो या नव्हती ना जास्ती गर्दी नव्हती, पण याला गर्दी रास आहे. अरे काय हे बघ समुद्र, गोव्याची किनारे
माम्या मामा इथे ना आमचा बाबू बापू बाबू ना चालत होता ना तवा ना इथं त्याला पुढे कावरा.
बेरुक चावला कधी?
नंतर उद्या कवा तरी कवा तरी गेलतो आम्ही फिरायला तवा इथेशी ना समुद्रात तिथंच.
हा नंतर उद्या. ओ बर, चला म्हणजे दर्शन वगैरे घेऊ, कारण की इथं आतमध्ये गेल्याच्या नंतर कॅमेरा तर बंदच असतं. आपण जाऊ दर्शन वगैरे घेऊ, दर्शन घेतल्याच्या नंतर तुम्हाला अं, भेटतो मी.
हा, इथपर्यंत आलास मस्त.
बाबूला दाखव ना.
जाऊ चला दर्शन घेऊया आता.
तर मंडळी आम्ही आता दर्शन वगैरे करून आले, एकदम व्यवस्थितपणे दर्शन झालं आमचं आणि फोटोज वगैरे पण काढले. आता इथून बघू जर बीचवर जायला जमत असेल तर बीचवरती जाऊ, कारण की आहे तिथे बीचवरती दिसत आहेत की जात आहेत म्हणून. थोडंसं बीचवरती आपण मजा वगैरे करू आणि इथून मग पुढचा प्रवास आपण चालू करू. आता जरा या. तर मंडळी आम्ही आल्यापासून आहे ना, पहिलं आपण रायगडवरती गेलतो ना, रायगडवरती पण आपल्याला ना मित्रपरिवार भेटलेला, आपल्या इंस्टाग्रामचे मित्रपरिवार भेटलेला. आणि गणपतीपुळेला आल्यापासून पण दोन तीन जण आपल्याला भेटली का की म्हणजे आम्ही तुमच्या व्हिडिओज वगैरे बघतो, भारी असतात म्हणून. चांगली गोष्ट आहे, जरा बरं वाटतं की बाबा आपल्याला कुठे ना कुठेतरी आपली फॅन फॉलोईंग भेटते, आपली इन्स्टा फॅमिली भेटते, बरं वाटतं जरा भेटतात. तर तसंच आता इथं तुम्ही बघितलं असेल, भेटले आपल्याला, चांगलं वाटलं. तर आता आपण मंडळी आपण इथं ना निघणार आहे. कोणता आता बीच वगैरे कोणता तरी आहे, आरवा तिरवा बीचला जायचा, बाय आरवा तिरवा बीचला जायचा. तर मंडळी बीचवरती आल्यावर ना ह्यो विषय तुम्हाला दाखवतो. माझी म्हणजे मना माहिती आहे, हे समुद्र अंग धुवायचा ना, जाऊन ना त्यांच्या गटारीनं अंग धुवलेला बरा वाटेल. पाणी आवरा खराब आहे. मी इकडे बाई पब्लिक किती आहे, आंघोळ करते बाबा रे देवा, नको नको नको.
A few moments later.
Finally आम्ही आरे वारे बीचला पोहोचलेला आहोत. तसंच तुम्हाला इथूनचा रम्य असं वातावरण तुम्हाला दाखवता.
हे बघ काय, हे बघ काय.
तुझा वातावरण तुझं तुझ्या जवळ ठेव, मला नाही तुझ्या दाखवण्यामध्ये इंटरेस्ट.
हा ग.
हा कधी लगे मध्ये मध्ये जाऊ आपण.
हो.
ई ऋषिका <laughs> ये ये बघा त्या बघा करीत राहतं. जाऊ आपण मस्तपैकी, तुम्हाला दाखवतो बीचचा व्ह्यू.
ओके.
बाईनी कामच पच्चीस केला ना बाई, खतरनाक ना. तर काय आम्ही आलो होतो इथे आरेवारे बीचला आलो होतो, इथं फुल एन्जॉय केली आम्ही. म्हणजे नाही पाऊस पण पडला, कपडे बघू शकता इकडे बघा दिसतं की लय बेकार पाऊस होता, म्हणजे जाम जोरा म्हणजे जामच. तर अल्प्या आता ना मस्तपैकी झिपलाईनची आनंद घेऊन आलेले आहेत हे दोघं. तशी व्हिडिओ तुम्ही बघितली असेल अल्प्या दादाची ना वहिनीची, तसे आम्ही भरपूर व्हिडिओ वगैरे काढले इथे, आनंद वाटला. पण पावसाने आका सत्यानाश केला. आता काय पावसाळ्याचे तर काय विषयच नाही. आता इथून जायचं आपल्याला थेट मालवणला जायचं. पहिले आपण जेवण वगैरे करून घेतो, जेवण वगैरे काही दाखवत नाही, पहिले जेवण वगैरे करून घेऊ आम्ही. थेट जसं आम्हाला मधी काय जेवणाच्या अतिरिक्त जर काही वाटलं असं दाखवावा तर मी तुम्हाला दाखवीन. हो कधी तास झालं रे अल्प्या ट्रॅव्हल करता आपण?
चार नाही, चार नाही, भरपूर टाइम झाला. आता आम्ही कुठे माहिती का, इथं मालवणला आलोय मंडळी. विषय कसा झाला माहिती आहे ना, पावसाने आले लई जोर घेतले, आमचं वांदे केले आले. तुम्हाला पाऊस आता तर दिसणार नाही तुम्हाला, पण असा माहोल दाखवू शकतो आले. हे बघ. आणि बाकी जस्ट नाव पोहोचले, आम्ही रूम वगैरे घेतले. तर तुम्हाला रूम दाखवतो. हे आमचा अशा प्रकारे रूम आहे.
हे बघ आई बघ आहे. माँ देखो तुम्हारी माँ देखो.
ये इधर होम के है, माने भारी आहे रूम वगैरे, मस्त एकदम भारी आहे.
ओ माँ माँ हम पहुंच गए.
आजचा आपला स्टे इथंच असेल. उद्याच्या ब्लॉगमध्ये, म्हणजे उद्याचा ब्लॉग नसेल, याच ब्लॉगमध्ये आपण उद्याचा दिवस कंटिन्यू करू, कारण की आजच्या ब्लॉगमध्ये काय जास्त काय नाही. आम्हाला असं वाटलं की आम्ही लवकर आल्याच्या नंतर तारकर्ली बीच वगैरे, अं, rajkot वगैरे असं बोल कव्हर कर. सगळा कापले.
ओ बाहेर टाकला, ओ बाहेर टाकला त्याला. नको खरोखर बाहेर टाकला.
अजूनही कॉक्रोच बाबा, अजूनही मामा कॉक्रोच.
ओ पायाशी, ओ पायाशी. ओ
भाऊ अंगा उरला.
<laughs>
तेव्हा गाई याला घाबरले, याला घाबरले वहिनी. तेव्हा काय इकडं.
Day two.
Oh my God, देखिए क्या ही नजारा है आज का.
सुबह नौ बजे.
ओ भाई किधर गए रे मेरा धन्नो, किधर है? साइड में हट जाओ. ओ भाई, ओ भाई, पैसा वसूल करने का सोच रही है मैडम. ये पुण्य सूत्र पक्यानो. नमस्कार मंडळी, आज आपली झालेली आहे गुड मॉर्निंग. तसंच आम्ही आता उठलोय, फ्रेश वगैरे होऊन झालेलं आहे आमचं सर्व काय. अ, किती नऊ वाजून चौदा मिनिटं झालेले आहेत. तशी तुम्ही बघू शकता इकडे बाबा इकडे नका बघू, कारण नाही वांदे होतील, कारण की लगे कॉपीराईट आपल्याला व्हिडिओ रिमूव्ह करता नंगू बंगू दिसल्यावर असा विषय होता. बघूया आज आपल्याला किती साथ देते पाऊस. तर चला गाईज, आम्ही बघ ह्या हॉटेलमध्ये थांबलो होतो. हॉटेलचं सध्या नाव तर काही माहीत नाही आम्हाला, पण बेस्ट होता. तर तुम्ही हा तो तिकडे लिहिलेला आहे, तो तिथे लिहिलेला आहे गणपत प्रसाद म्हणून आहे.
गणपत प्रसाद आहे रे नाव.
आज ऊन तर पडले बाबा, रात्रीनं जाम पाऊस पडतो होता, तसं तुम्ही बघितलं असेल. चला जाऊया नाही पोरांची खेळणी. तर आम्ही आता पोहोचलो जस्ट नाव तारकर्ली बीचला. आताच वातावरण एकदम रम्य आहे, असा काही टेन्शन भरा काही काम तर नाही, फक्त एवढंच काही ॲक्टिव्हिटीज वगैरे सगळा बंद आहे ना. पहिली बात आम्हाला काही ॲक्टिव्हिटीज वगैरे करायचं नव्हतं. गोव्याला भेटतील आपल्याला, पण ते रिव्हर साईडला भेटणार आहेत. म्हणजे कुठलं आपल्याला एक तर ती पॅराशूटचं ते असं ते खेचं खेचं नाही, त्या बंद, पॅराग्लायडिंग काय असेल त्या बंद असेल, स्कुबा डायव्हिंग वगैरे बंद असेल. बाकीच्या ॲक्टिव्हिटी बनाना राईड वगैरे ते आहे.
त्या भेटतील आपल्याला, बाकी काय नाही. आता जस्ट आपण इथं आलोय आणि व्ह्यू बघू शकता मंडळी तुम्ही, जबरदस्त व्ह्यू आहे, एकदम खवळलेला समुद्र, जबरदस्त व्ह्यू मंडळी, जबरदस्त. इथं आहे थोडासा क्राऊड आहे, खेळतायत, मजा मस्ती करतायत, बघू शकता समोरच तुम्ही. तसंच आपल्याला थोडेसे व्हिडिओ वगैरे काढू आपण आता आणि इथून लगेच निघूया. पुढचं rajkot वगैरे करायचं आपल्याला, मग rajkot वगैरे करायला जाऊ आपण. ठीक आहे, जरा एन्जॉय करूया.
कोकणचो रुबा भारी, माझ्या कोकणचो बाई तोरो भारी.
अरे यावी सो गाईज आता आम्ही ना जस्ट म्हणजे व्हिडिओज वगैरे खूप काढल्या, मजा मस्ती पण केली. तुम्ही जसं बघितलं असेल आता नाही का व्हिडिओ, मी काय आम्ही मजा मस्ती जाम केली, म्हणजे बाहेर जास्ती मजा केली आम्ही. हा
ए नाही पण मी तवरा करीत होतो पण तो जामच
पण आता काय माहिती आहे का, व्हिडिओ काढायला जरा आपले कॅमेरामॅन कमी पडते. मी काढता व्हिडिओ यांच्या त्यांच्या सगळ्या भाऊजींच्या, ताईच्या, अल्प्या दादाच्या सगळ्यांच्या व्हिडिओ करता, माझ्या व्हिडिओ करताना सगळा गल्पला होता गपला. जाऊ दे चला, आता काय नाही. जरा नाश्त्यामध्ये आम्ही आता मिसल पाव वगैरे मागवलोय, आता नाश्ता करू इथून आणि मग इथून रवाना होऊ आपण rajkotसाठी. आपण जाऊ छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे ते बघूया आपण आणि मग तिथून थेट आपण गोव्याला जाऊ. तर काहीच आम्ही जस्ट नाव आता पोहोचलेलो कुठे माहिती आहे का, सांगेन ना, पहिला हा व्ह्यू बघा, नंतर तुम्हाला मेन व्ह्यू दाखवतो. हा बघला व्ह्यू, आता मेन व्ह्यू दाखवतो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. बघितला का? ओ बाय, कसं आहे ना, अखंड महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. तर आता म्हणजे आपण जाऊन बघूया, आनंद घेऊ इथूनचा आता आपण. चला
ओळखली ओळखली.
चलो
नाही मगाशी तिने अशी डायरेक्ट रिक्षांची
चाकू.
चला
येतो काकी.
काकी चाल, काकी चाल.
माम्या
काकी ना इथून खतरनाक वाटते का भाऊजी, कसं वाटतंय?
एक नंबर.
हा तर तुम्ही काय बोलत होते?
छत्रपती चाकू आहे कापी.
गोव्याला जायचं इच्छा, लवकर लवकर गोव्याला जायचं. एवढा भारी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बघण्यासाठी भाई मी खंड खंड भारताचे आराध्य दैवत आपले छत्रपती शिवाजी महाराज. त्या साईडला सिंधुदुर्ग फोर्ट आहे, तो बंद आहे म्हणजे तुम्ही बघू शकता, तर नाही जाऊ शकत तिकडे आपण. rajkot बघूया आपण, rajkot. तर आतमध्ये आल्यानंतर म्हणजे तुम्ही बघू शकता अशा प्रकारचं एक बांधकाम केलेलं आहे, कडे पठारा. आणि इथं हे कंचा दार आहे, वराचा दार ना, महापुरुष मंदिर तुम्ही rajkot बघू शकता मंडळी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ज्याच्यासाठी आपण आलोय ते तुम्हाला दाखवते आता छोट्याशा सिनेमॅटिक व्हिडिओमध्ये. ठीक आहे, एन्जॉय करा. तर काय तुम्ही सिनेमॅटिक व्हिडिओ बघितली, आवडली का? आवडली असेल तर लाईक करा आणि व्हिडिओला बघण्याआधी बाई कमेंट वगैरे करून टाका ना, बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि पाठीमागे तुम्ही बघू शकता सिंधुदुर्ग फोर्ट दिसतंय का तुम्हाला? सदर तिथे जाण्याचा मार्ग आपला बंद आहे, नाही जाऊ शकत आपण. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
चला मंडळी, इथून चाललोय आपण आता थेट जेवणाच्या मार्गावरती. या आपण इथून निघू डायरेक्ट गोवा.
गोवा गोवा जाना है, गोवा
गोवा म गोवा जाना है, गोवा बीस बीस रुपया निकालो, गोवा लेके चलता है तुम लोगों को सबको. मैं अभी बारह डब्ल्यू के नीचे वो तो ये कितना करोड़ है?
गोवा गोवा बड़ा डब्ल्यू के नीचे
दस करोड़ है.
दस करोड़.
दस करोड़, दस करोड़ चाहिए तुमको, नहीं मिलेगा.
कैसा लगा मेरा मजाक? <laughs>
ताई सेठ है. अरे ये ताई तो बहुत महंगा है, देखो ना कितना है इसके पास, आईफोन वीफोन है हाँ, और ये काम कर रही है.
आजकल आजकल के भिखारी भी देखना कैसे है, गाड़ी पोछने वाले देख कैसे,
हाँ ना, ये भिखारी देखो, रिच भिखारी है.
वेगळीच माखली गाडी बोल.
हम्म।
चिखल उडला असेल.
काय नाही. तुम्ही माझी चेष्टा करता का? गाडी मागवले तर मागवले, पुसून घेता ना पैसे.
ये ये ले आपका पैसा लो, आप क्या आपका खुद
उसका डबल देते हैं, अच्छे से धो हमारी गाड़ी. चलो.
<laughs> वो लेटेस्ट वाला भिखारी है, गाडी वॉशिंग करणार आहे भाई, आयफोन वापरते फिफ्टीन प्रो मॅक्स.
आयफोन वापर रहे.
आईच्या गावात लय बेकार आहे. जस्ट आम्ही चाललोय मंडळी, आम्ही ना आता मजा मस्ती करत करत चाललोय. आम्ही जेवण वगैरे पण आम्ही पो-, पोचू गो-, गोव्याला पोहोचल्यावरती तुम्हाला भेटतो.
आता पोहोचलो आम्ही सावंतवाडीला. काय बघू शकता गोव्याची ढोरा कशी असतात.
गोव्याची डोरा बघा कशी आहे. काय मंदिर बघू शकता, मंदिरा गौरी भारी आहे ना. या पोचलो रे जप्पो नपू फिलिंग भाग.
काटे
चांगल्या बोले, चांगल्या बोले. तर काहीच आहे ना, आम्ही भरपूर टाइम फिरलो फिरलो, आम्हाला रूम भेटत नव्हता. जस्ट हे मारामारी नाही करत, आम्हाला रूम भेटले मस्त पैकी एकदम टकाटक मध्ये. टू बी एच के घेतले आम्ही. तसं हे बघ, बघू शकता मंडळी, अशा प्रकारे हा हॉल आहे, अशा प्रकारे हॉल आहे, हा किचन आहे गाईज, हा किचन आहे, हा एक बेडरूम आहे, हा एक बेडरूम आहे, हा एक बेडरूम आहे. अशा प्रकारे आमचा स्टेचा टू बी एच केचा रूम आहे. तर म्हणजे आता थोड्याच वेळामध्ये आम्ही जेवायला चाललोय. आता इथून जेवायला जाऊ, मग जेवल्यावरती असं आपला ब्लॉग एंड करू, ठीक आहे.
A few moments later.
Hey guys, मी काय बोलतोय, रेडी झालो, कसं दिसतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. आता जस्ट आम्ही ना जेवायला चाललो, बाहेर चाललो हॉटेलला. सो जेवण वगैरे आले करून आल्याच्या नंतर आपला ब्लॉग एंड करू, हा का. चलो ठीक है, निकलते यहाँ से अभी.
म्हणून ट्राय करायला टाकीत होतो ना मी.
इकडे रेडी, इकडे रेडी, इकडे रेडी रामदास शेठ. तर आपण आले आता जेवायला. जेवायला कुठं आल्या? हा समोरच बघू शकता रेस्टॉरंट आहे, फॅट फिश म्हणून आहे. ह्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचं जेवण वगैरे मिळतो. तर आपण चाललोय आता. सेम फिलिंग कुठली माहिती आहे का मला? असं वाटतं ग्रीन लेफ आपला माहिती आहे ना, तशी मला फिलिंग वाटतं इथं आली. दाखवतो तुम्हाला, हे बघा
तशी का उड्या मारत आणले तुम्ही तरी तिला उड्या का मारत आणले?
फुल हा ग्रीन लेफ सारखाच आहे I think, असंच वाटतंय मला. त्या तिकडे मसाज बिसाज चालू होतो. काय फॅन बघा कसा भारी आहे, खतरनाक आहे ना, सेम ग्रीन लेफ सारखा. अरे फॅनच आहे. काय मागवायचं मागव, काय मागवतं मागव. बाई ऑर्डर करते की छोटे ऑर्डर करते. झालं जेवण वगैरे व्यवस्थितपणे झालेलं आहे. आणि आता आम्ही निघतोय. त्याची एक डीजे वाला बाई, त्याची दिवसाची हजेरी सांगली ना, तर पायाखालची जमीन मी खिसकाची भारी आली माझी. सहा हजार रुपये दिवसाचं आहे, ते पण सहा हजार दिवसाचं नाही, फक्त आता बारा वाजता तीन चार तासासाठी येतं फक्त. अं, नुसतं इंग्लिशच गाणी. ज्या आईला बरं ना, स्वतः पण बोलता की सिंगिंग पण करतं, असं काही नाही, बाकी सगळं इंग्लिश आहे. त्याला बोललो हिंदी गाणी लावून, हिंदी not allowed बोलताय. गाणी घाल बरं तुझे मग बरं <laughs> चाला बरं. मला एक समजलं नाही, रेस्टॉरंटमध्ये प्रत्येक व्यक्ती चालतं, तो भले कोणते पण कास्टचा असून दे, कुठले पण याचा असून दे, काही पण असून दे. म्हणजे आपण आगरी आहो, आपण मराठी आहो, हिंदी वाले भैया युपी बिहार कोणतं पण येऊन दे, ते हॉटेलमध्ये येणं चालतं. मग हिंदी मराठी गाणी का नाही चालत? चालायला पाहिजे ना.
अरे दांड्या उचला.
एक तर मग तुम्ही एंट्रीच नाही द्यायला पाहिजे मराठी लोकांना, हिंदी लोकांना एंट्रीच नाही, फक्त फॉरेनर गाणी घाला तुमच्या, बरोबर आहे ना?
पप्पा खाली.
या मला नाही पटला, जाऊ दे. चला आता जाऊया, आता पाऊस पण थांबले, आपण निघूया आता, कुठे जायचं बघूया. हा थेट आलेलो आम्ही मंडळी, माहिती कुठे बीच वर आले आता. कंचा बीच? कलू कुलू कली मुलू कलिंगड बीचला आले आता आम्ही मंडळी. ना हवा अशी सुटले खतरनाक मध्ये. ही इकडे थंडी वाढली इकडं. हो बाय. जुनी आठवण आली, मित्रांच्या सोबत पहिल्यांदा गोव्याला गेलतो, इकडे गेलतो. पहिला बीच असेल तो योच. पूर्ण राडा गेलता आम्ही, बाकी जाम मजा गेलती, जबरदस्त मजा गेली. I love you Goa.
करायला
पण बाकी माती एक नंबर असं नाही की जागा सुकतंय हे का भाऊ, माती बरी लगेच सुकत नाही, वालू रेत ना जागा सुकतंय, मस्त आहे बाकी. लँड गोवा. इथं आमचं फोटो शूट चालू आहे नाही, यांचा काय चालू आहे बघा. डोंगर खोदे डोंगर खोदे. ए रामदास, आ परी रातचे बारा वाजता यांचा काय चालले बघा.
रातचे बारा वाजता
बाबू पूर्ण ही घरी येऊन जायच्या का?
बनवलंय. बाय.
तर काय बघू शकता समोरच अशा प्रकारचा हा रात्रीचा नजारा, कलिंग ब्रिज. आम्ही फिरतोय मस्त वेगळे. तुम्हाला दिसताव का मी फ्लॅश चालू नाही केली जरा. इथे एक पॉइंट भेटले असा फोटो रात्रीचं चांगले येतील असा. मग लाईट दिसते का इथे? ह्या लाईटीची इथे आपल्याला फोटो काढायचे आहेत. चला पोरं इथे बनले बघा,
आपले तुला
करा कामा करा ना जरा. हे बघा, हे बघा <laughs> यांच्या बरोबर ही बारीक पडल्या. हा भाऊजी या शोभतो तुम्हाला. <laughs> बाई कंचा किल्ला आहे हो?
यो सिंधुदुर्ग बंद केले म्हणून बनवता परत.
तोच बघायचा आम्हाला
ऐक
तोच बघा तर मग आता काय करणार सांग, आता काहीतरी करायलाच लागेल मला.
बनवा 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 बनवा
कितीतरी पोरात पण होते, पोरात पण व्यस्त. बाय तिथं
बनवा.
तर बारके असताना कवा बीच वर जाऊ माहित नाही मग.
टाकते काय काय टाकायला
ऋषिका काय बनवते तू?
मी ना
हा के काय बनवते?
महाराजांचा किल्ला वा.
तुला काय ते म्हणत होता.
भामणी कसलं
आगाला भांडी बनवते का तू?